तुम्ही जुन्नरमध्ये आलात, जुन्नर म्हणजेच तुम्हाला माहीत आहे जुन्नर काय, जुन्नरची ओळख श्री छत्रपती शिवरायांचं जन्मस्थळ किल्ले शिवनेरी हाकेच्या अंतरावरती असणार आहे. आज आपण या ठिकाणी आलो आहोत हे खिरेश्वर आणि खिरेश्वर गावामधले आपण जे काही हेमाडपंथी मंदिर पाहतो, प्राचीन नागेश्वराचं मंदिर, बाजूला हा लेणी समूह आणि बाजूला असंख्य असा भटक्यांची असलेला तो हरिश्चंद्रगड, या संपूर्ण परिसरामध्ये आपण आलात. छोटीशी माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे प्रभाकर रामदास भालचिम, जुन्नर टूर्स गाईड. जुन्नर तालुक्यात गेली घाटवाटा, लेणी, मंदिरं, जंगल ट्रेक असं अनेक मार्गदर्शन करत असतोय ऑथोराइज गाईड म्हणून. तर आपण या ठिकाणी आलात, जंगल ट्रेक करतोय, परंतु आता या ठिकाणी तुम्हाला मंदिर आहे, काहीतरी गुफा आहे, ओके. तर भारतामध्ये लेणी किती आहेत आपण थोडक्यात जाणार लगेच पाच मिनिटातच. भारतामध्ये लेणी किती आहेत? भारतामध्ये साधारणपणे बाराशे लेणी आहेत. महाराष्ट्रामध्ये हजार ते नऊशे आहेत. आणि आता आपण जुन्नर तालुक्यात आहोत, जुन्नर तालुक्यात एकूण साडेतीनशे लेणी समूह आहे. मग त्यापैकी तुम्हाला अनेक लेणी समूह पाहायला भेटतात, गडांना, काही कातळ डोंगरांना, तसेच त्यापैकी आपल्याला या ठिकाणी साडेतीनशे लेणी समूह पाहायला भेटतोय. तर ह्या लेणी कधी कोरल्या? तर या ठिकाणी साधारणतः त्या तिसऱ्या शतकापासून, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या शतकापासून या लेणी खोदण्यात. ह्या लेण्या कशासाठी खोदायचं? या ठिकाणी कोण राहायचं पहिलं? तर बौद्ध भिक्षू लोक राहायचे या ठिकाणी, त्यांचं निवासस्थान असायचं. मग त्याच्यामध्ये विहार, चैत्यगृह, गवाक्ष असं भरपूर असतात. तर हा खिरेश्वरचा लेणी समूह आहे. तर आपण निरीक्षण करून आपण मंदिराकडे जाणार आहोत. ओके
ओके.
चलो जर्किन काढूया.